नागपूर नाका परिसरात भरधाव ट्रकच्या चालकाने २ वाहनांना धडक दिली. यात एक जण जखमी झाला असून या प्रकरणी आरोपी ट्रक चालकावर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील बोरगाव येथील गोवर्धन कनपटे, वय 26 वर्षे, हे आपल्या टाटा एस वाहन क्रमांक MH 36 AA 1627ने भंडारावरून बेला येथे जात असताना दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला रात्री 8:30 वाजता दरम्यान भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात बेलाकडून येणाऱ्या आरोपी वाहन क्रमांक CG 04 MJ 9306च्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन दारूच्या नशेत भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून त्यांच्या वाहनाला आणि एका चारचाकी वाहनाला धडक दिली. यात २ वाहनांचे नुकसान झाले. तसेच गोवर्धन कनपटे हा जखमी झाला. या प्रकरणी फिर्यादी गोवर्धन कनपटे यांच्या तक्रारीवरून आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.